आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहा डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सहा डिसेंबर रोजी भारतीय होमगार्ड स्थापना दिवस असतो. एकोणावीसशे शेहेचाळीस साली होमगार्ड संघटनेची स्थापना झाली, ज्याचे उद्दिष्ट देशाच्या अंतर्गत सुरक्षेत आणि आपत्ती व्यवस्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावणे आहे. होमगार्ड ही एक स्वयंसेवी सुरक्षा संघटना आहे जी नागरिकांना संरक्षण देण्यासाठी तयार करण्यात आली होती. आपत्ती, आपत्ती निवारण, गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन आणि आपत्कालीन परिस्थितीत होमगार्ड महत्त्वपूर्ण सेवा देतात. पोलीस आणि प्रशासनाला सहकार्य करताना ते समाजाच्या सुरक्षेसाठी निस्वार्थपणे कार्य करतात. सहा डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. सतराशे अडुसष्ट एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. अठराशे सत्याहत्तर the Washington post वृत्तपत्राचे प्रकाशन सुरू झाले. अठराशे सत्त्याण्णव परवानाधारक टॅक्सी कॅब सुरू करणारे लंडन हे जगातील पहिले शहर ठरले. एकोणीसशे बारा नेपटिलिटी बसचा शोध लागला. एकोणीसशे सतरा फिनलँड रशियापासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे एकवीस ब्रिटिश आणि आयरिश प्रतिनिधींनी लंडनमध्ये अँग्लो आयरिश करारावर स्वाक्षरी केली. एकोणीसशे बावीस अँग्लो आयरिश करारावर स्वाक्षरी झाल्यानंतर एक वर्षानंतर आयरिश मुक्त राज्य अस्तित्वात आले. एकोणीसशे शेहेचाळीस भारतीय होमगार्ड संघटनेची स्थापना झाली. एकोणीसशे एकाहत्तर भारताने बांगलादेशला मान्यता दिल्यानंतर पाकिस्तानने भारताशी राजनैतिक संबंध तोडले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर स्पेनने सार्वमताद्वारे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या स्पॅनिश राज्यघटनेला मान्यता दिली. एकोणीसशे एक्क्याऐंशी डॉक्टर एस झेड कासिम यांच्या नेतृत्वाखाली पो पोलर सर्कल या जहाजातून भारताची तुकडी आपल्या पहिल्या अंटार्क्टिक मोहिमेवर गोव्यातील मार्मागोवा बंदरातून रवाना झाली. एकोणीसशे नव्याण्णव जर्मन टेनिसपटू स्टेफी ग्राफ हिला प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डर देण्यात आला. दोन हजार थोर समाजसेवक बाबा आमटे यांना राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या हस्ते केंद्र सरकारचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. दोन हजार सहा नासाने मार्स ग्लोबल सर्व्हेयर मंगळावर द्रव पाण्याची उपस्थिती दर्शविणारे छायाचित्र उघड केले. सहा डिसेंबर रोजी घडलेले जन्म. चौदाशे एकवीस हेनरी सहावा इंग्लंडचा राजा. सतराशे बत्तीस वॉरन हेस्टिंग्ज भारताचे पहिले गव्हर्नर जनरल. अठराशे तेवीस मॅक्स मुल्लर जर्मन विचारवंत. अठराशे त्रेपन्न हरप्रसाद शास्त्री संस्कृत विद्वान, शिक्षणतज्ञ, इतिहासकार. अठराशे एकसष्ट नारायण वामन टिळक कवी. एकोणीसशे सोळा जयराम शिलेदार गंधर्वभूषण मराठी गायक, नाट्य चित्रपट अभिनेते. एकोणीसशे सतरा इरब रॉबिन्स बास्किन रॉबिन्सचे सहसंस्थापक. एकोणीसशे तेवीस वसंत सबनीस, लेखक व पटकथाकार. एकोणीसशे बत्तीस कमलेश्वर, पद्मभूषण पुरस्कार विजेते हिंदी लेखक, पटकथा लेखक, दूरदर्शनचे अतिरिक्त संचालक. एकोणीसशे पंचेचाळीस शेखर कपूर, अभिनेते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सुचेता भिडे चाफेकर, भारतनाट्यम नृत्यांगना. एकोणीसशे पन्नास निरुपमा राव, भारतीय विदेशी सेवा I F S अधिकारी. एकोणीसशे पंच्याऐंशी आर पी सिंग, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रवींद्र जडेजा, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे त्र्याण्णव जसप्रीत बुमराह, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे चौऱ्याण्णव श्रेयस अय्यर, भारतीय क्रिकेटपटू. सहा डिसेंबर रोजी घडलेले निधन. अठराशे ब्याण्णव वर्नेर ओम्स सिमेन्स, सिमेन्स कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे छप्पन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. एकोणीसशे एकाहत्तर कमलाकांत वामन केळकर, भारतातील भूविज्ञान अध्यापनाचा पाया घालणारे वैज्ञानिक. एकोणीसशे नव्वद तुकू अब्दुल रहमान, मलेशिया देशाचे पहिले पंतप्रधान. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.